आई शपथ, मी नव्हता विचार केला की माझ्या आयुष्यात अशा अशा गोष्टी सुद्धा होऊ शकतात. आता ज्या काय मागच्या पंधरा दिवसामध्ये जे काय तुम्ही बघितलं, सर्व गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर आहेत. काही गोष्टी तुमच्या मनामध्ये शंका आहेत की नेमकी काय झालं, पंधरा दिवसापासून व्हिडिओ वगैरे का नाही येऊ शकला. भरपूर काही गोष्टी झाल्या, भरपूर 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 म्हणजे भरपूर विषय झाले. आता असं आहे की त्या गोष्टींबद्दल ना मी जर नाही बोललो ना ते या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी योग्य होईल. जर कसे जर मा-, ज्या गोष्टी झाल्या ना त्या गोष्टी जर मी या ठिकाणी बोललो तर भरपूर ते विशाल विषय वाढत चालेल, भरपूर काही गोष्टी होतील. त्याच्यामुळे आपण जे काही झालं सर्व आपण साईडला ठेवूया, आपण आपली नव्याने सुरुवात करूयात. हे बघा, आता आपलं जे काही यूट्यूब चॅनल आहे याच्यावरचे सर्व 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 व्हिडिओ डिलीट झाले, म्हणजे मागचा एक पण व्हिडिओ नाही आहे, सर्व व्हिडिओ डिलीट झाले. झालं काय विषय. आता जे आहेत ना आपण नवीन सुरुवात करतोय, आपण शून्यातून सुरुवात करतोय. आता या ठिकाणी होणार काय आहे, तुम्हाला गणित असो म्हणजे गणित असो, बुद्धिमत्ता असतो किंवा जी के असो, हे या ठिकाणी तुम्हाला बेसिक पासून ना बेसिक पासून अगदी शून्यापासून, जर तुम्ही शून्यातून सुरुवात करत असाल अगदी शून्यापासून आपण या ठिकाणी शिकवणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी की सर्वच्या सर्व या ठिकाणी तुम्हाला मोफत शिकवलं जाणार आहे, जे की आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणीच नाही केलं ती गोष्ट आपण या ठिकाणी करणार आहोत. संपूर्ण या ठिकाणी तुम्हाला मोफत भेटणार आहे. बस, बाकी जास्त काय बोलत नाही, बाकीच्या गोष्टी तुम्ही पुढं बघत राहा. ओके, <clears throat> तर आपण जो आहे ना पहिला टॉपिक घेतला या ठिकाणी बेसिक अंकगणित. पहिला टॉपिक घेतलाय बेसिक अंकगणित. आणि हे बघा, आता आपण कसं शिकू माहितीये का, आपण असं नाही शिकायचं की एक टॉपिक पूर्ण शिकवायचं, नाही नाही नाही, एक टॉपिक घ्यायचं त्याचे भाग करायचे, जेणेकरून कसं येईल की तुम्हाला बोर वाटणार नाही, म्हणजे शिकत असताना ते बोर वाटणार नाही त्याच्यामुळे. ओके, चला आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूयात. अं, जसं की तुम्ही या ठिकाणी बघतायत की हा हे बघा, हा पॉईंट या ठिकाणी महत्वाचा आहे की फ्री बॅच आहे, ही जी आपलीवाली अगदी फ्री बॅच आहे, एकदम फ्री. ओके, चला पुढे जाऊयात. हा, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी ना, अं, व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी तुम्हाला सांगायची. आता बेस आपण अंकगणित सुरुवात करतोय, तर अंकगणित सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही ना काही ज्या गोष्टी आहेत तुम्ही ह्या गोष्टी अगोदर करून घ्या. हे बघ तुम्हाला सांगतो, अं, दोन ते तीस पर्यंत या ठिकाणी तुम्हाला पहिली गोष्ट या ठिकाणी तुम्हाला दोन ते तीस पर्यंत पाढे काय करायचं तुम्हाला, दोन ते तीस पर्यंत या ठिकाणी तुम्हाला पाढे, भाई जर आपल्याला गणित शिकायचं आहे ना भाई पाढे पाठ ठेवावं लागतं, कारण की गणितामध्ये प्रत्येक टॉपिक मध्ये पाढे येतात भाई, प्रत्येक टॉपिक मध्ये पाढे, तो पाढे तुम्हाला या ठिकाणी पाठ ठेवावं लागतील. पुढे काय येतं, रोमन संख्या तुम्ही शिकून, रोमन जे, जे फक्त तुम्हाला जसं तुम्हाला एक दोन येत असेल तसं रोमन संख्या शिकून घ्या, ते झालं. त्याच्यानंतर जर आपण पुढे गेलं, पुढे काय येतं रे, हां एक दोन नंबरला तुम्ही या ठिकाणी आपण इथं वर्ग घेऊया. वर्ग कितीपर्यंत घेतात रे, घेऊ का तीस पर्यंत? पण माझ्या माहितीनुसार तीस पर्यंतची काही गरज नाहीये, पण मग करून टाका, काही विषय नाही. एक ते तीस पर्यंत काय तुम्हाला वर्ग करायचे आहेत आणि तीन नंबरला म्हणजे तुम्हाला ठिकाणी घन घ्यायचे. घन कितीपर्यंत घेता? कितीपर्यंत घेशाल? दहा पर्यंत. ओके, बस दहा पर्यंत घ्या. एक ते दहा पर्यंत तुम्हाला काय करायचं ठिकाणी घन घ्यायचे. हे बघा, हे मी तुम्हाला प्रॉपर शिकवतो पाहिजे. जसं तुम्ही कुठं ऑफलाईन गेल्यावर क्लास वगैरे तर कसं मास्तर सुरुवातीपासून मी सुरुवातीपासून तुम्हाला शिकवतो. तर भाई ह्या गोष्टी करून घ्या, म्हणजे लवकरात लवकर करून घ्या. पाड्या तुम काय नाही, हे काय नाही, हे एका दिवसात होतं भाई. काय करायचं, सकाळी लटकायचं, दिवसभर पाठ करायचं, संध्याकाळी आले का आपला मम्मी घ्या, पप्पा घ्या, भाऊ बहीण मित्र मित्र कोणी घ्या, त्याला मानदार भाऊ घ्या, माझ्या पाठ घे, तुमचं कोणी पाठ घे, बस हे पाठ झालं ना नंतर गणित शिकायला जी मजा आहे ना, आ हा हा विषयच नाही. ओके, हे झालं. चला आता याला राहू द्या. आणि हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता मी तुम्हाला ठिकाणी गणित शिकवतोय ना, आतापर्यंत व्हायचं काय माहितीये का, तुम्हाला सर्व काही वहीमध्ये नोट करावं लागायचं. पण मुलांनो या ठिकाणी तुम्हाला खुशखबरी आहे, जे की मी या ठिकाणी तुम्हाला लिहून देणार आहे, या ठिकाणी तुम्हाला नोट करण्याची गरज नाहीये. आता जसं की आता हे जे काही मी या ठिकाणी हे लिहिलंय, आता हे जे काही पूर्ण पेज आहे हे तुम्हाला डायरेक्ट पूर्णचे पूर्ण तुम्हाला या ठिकाणी पीडीएफ उपलब्ध होऊन जाईल, पूर्णच्या पूर्ण पीडीएफ. आता पीडीएफ तुम्हाला दोन ठिकाणी उपलब्ध होणार आहे. फर्स्ट तुम्हाला पीडीएफ ओपन मिळणार आहे तुम्हाला टेलिग्रामला. टेलिग्रामला आपलं चॅनल आहे टीम Randhir, ज्याची की तुम्ही टेलिग्रामला जाऊन सर्च करू शकता आणि आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण दिली आहे. आणि दुसरं या ठिकाणी येतं ते म्हणजे आपलं ॲप येतं, ज्याचं नाव हेच आहे टीम Randhir. हां, टीम Randhir गेल्यावर ना या ठिकाणी तुम्हाला अजून म्हणजे कदाचित एवढ्या दहा पंधरा दिवसामध्ये तुम्हाला ॲपला टेलिग्रामला लगेच उपलब्ध होऊन जाईल. आज संध्याकाळी म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहून लगेच गेल्यानंतर तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल, काही विषय नाही. ॲपला आम्ही एवढं दहा पंधरा दिवसामध्ये आपलं ॲपवरती काम चालू आहे. ॲपमध्ये गेले ना, जसं तुम्ही ॲप ओपन करशाल तुम्हाला या ठिकाणी ना असे चार सेक्शन दिसतील.
या ठिकाणी तुम्हाला I think free course दिसेल, या ठिकाणी तुम्हाला फ्री नोट्स दिसतील, या ठिकाणी तुम्हाला फ्री टेस्ट दिसतील, या ठिकाणी काहीतरी दिसेल. त्या ठिकाणी जे फ्री नोट्स वाले ना या ठिकाणी गेले का इथं जायचं, इथं गेल्यावर तुम्हाला असं दिसेल की गणित विषय दिसेल, गणित विषय दिसला का त्या ठिकाणी तुम्हाला बेसिक अंक गणित दिसेल. बेसिक अंक गणितामध्ये गेले का तुम्हाला डायरेक्ट पूर्णच्या पूर्ण टॉपिकची पीडीएफ भेटून जाईल. ते आता ॲपवरती काम चालू आहे, तुम्हाला ज्यावेळेस होईल तुम्हाला सांगून देईल, पण सद्यस्थितीमध्ये तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. ॲपवरती आपण लवकरच उपलब्ध करून देऊ. ओके, झाला. आता हे झालं. ओके, ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या, म्हणजे काय टेन्शन घ्यायचं नाही. जेव्हापर्यंत मी ना भाई वाटलंच मी स्वतःला ऐकून टाकेल, मी करतोय, मी करन, तुम्ही टेन्शन नको, मी आहे तुमच्यासोबत बस. ओके, हा बघा आता शिकत असताना तुम्हाला त्या पाढे पुढे सांगितलं. आता आपण इथं बघूया. सगळ्यात अगोदर येतं आपलं नैसर्गिक संख्या. आता नैसर्गिक संख्या म्हणजे काय माहितीये का? नैसर्गिक संख्या म्हणजे ज्या संख्यांचा आपण रोजच्या जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये आपण वापर करत असतो. उदाहरणार्थ जर मला जर कोणी विचारलं की भाऊ तू किती शिकलाय, म्हणजे हा मी पण मी माझं ग्रॅज्युएशन झालं, मग मी सांगितलं की मी पंधरावी शिकलोय. कोणी मला विचारलं की भाऊ तुझ्याकडे किती सायकल आहेत, मी सांगितलं माझ्याकडे दोन सायकल आहेत. कोणी विचारलं भाऊ तुझ्याकडे किती गर्लफ्रेंड आहेत, झिरो आहे. झिरो इथं येत नाही. नाही नाही गर्लफ्रेंडवाला क्लोज करा, कारण की नैसर्गिक संख्येमध्ये शून्य नाही आहेत बरं का, तर ओ क्लोज करू, शून्य नाही. तर म्हणजे माझं काय आता हे बघा, एक दोन तीन चार या संख्यांना आपण नैसर्गिक संख्या म्हणतो. म्हणजे ज्या जे एक पासून सुरुवात होते, एक पासून तर अनंतपर्यंत जेवढ्या काही सर्व संख्या असतात त्यांना त्यांना आपण काय म्हणतो, नैसर्गिक संख्या म्हणतो. फक्त या ठिकाणी लक्ष तुम्हाला एकच ठेवायचं आहे की नैसर्गिक संख्यांची सुरुवात ही तुमची एक पासून होते. नैसर्गिक संख्यांची सुरुवात काय एक पासून होते, बस एवढे लक्षात ठेवायचं. ओके, या संख्या वस्तू मोजण्यासाठी वापरतात म्हणून यांना मोज संख्या सुद्धा म्हणतात. यांचा वापरतेच मोज संख्यामध्ये, की जसं की मला बारावीला किती टक्के होते रे, सत्तर टक्के होते, दहावीला एकोणसाठ टक्के होते. सो असे ह्या पद्धतीने आता इथं ही एक बॉटल आहे, माझ्याकडं दोन मोबाईल आहेत, असं म्हणजे रोजच्या जीवनामध्ये आपण वापर करतो त्या गोष्टीचा असं. आता या संख्यांना एन या अक्षराने दर्शवतात. ओके, या संख्यांना एन या अक्षराने दर्शवतात. त्याच्यानंतर नैसर्गिक संख्यांची बेरीज नैसर्गिक संख्याच येते, काही एवढे इम्पॉर्टंट नाहीये. सर्वात लहान नैसर्गिक संख्या एक, हा ही गोष्ट या ठिकाणी एक आहे. तुम्हाला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती, त्या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिले जाऊ शकतात शून्य एक दोन तीन असं विचारलं तर आता बऱ्याच लोकांना वाटेल काय भाई शून्य लहान आहे बरं का, शून्य सर्वात लहान आहे, चला शून्य उत्तर देतो. अरे सोन्या चुकलाय तू, सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती आहे तुमची, एक आहे. कोणती, एक आहे. आता पुढे जर बघितलं की नैसर्गिक संख्या अनंत आहेत. हो, नैसर्गिक संख्या अनंत आहेत, एक पासून सुरुवात होते आणि नंतर पुढे ते अनंत आहे. त्याच्यानंतर सर्व नैसर्गिक संख्या धन आहेत. हा एक गोष्ट या ठिकाणी महत्वाची आहे. आता आपल्या काय संख्या ना मायनस मध्ये येतात की minus one minus two minus three असं असतं, पण ज्या काही तुमच्या नैसर्गिक संख्या असतात ना या एव्हरी टाइम त्या धनच असतात, त्या प्लस मध्येच असतात, त्या मायनस मध्ये नसतात. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची. काय एक पासून सुरुवात व्हायची होते आणि त्या सगळ्या क्या धन असतात, पॉझिटिव्ह असतात. आणि हे बघा या ठिकाणी एक शून्य ही नैसर्गिक संख्या नाही. जसं की तुम्हाला बोललो होतो, तुम्हाला प्रश्न दिला जाऊ शकतो, तुम्हाला प्रश्न दिला या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिलं, पहिला ऑप्शन आहे शून्य, दोन नंबरचा ऑप्शन आहे एक, त्याच्यानंतर तीन नंबरचा ऑप्शन आहे या ठिकाणी दोन आणि चार नंबरचा ऑप्शन आहे या ठिकाणी चार. आणि या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारला आहे की खालीलपैकी नैसर्गिक संख्या ओळखा, असं तुम्हाला दिलेलं असलं, तुम्ही काय म्हणसाल, भाई शून्य लहान याला क्लिक करा. अरे केळ्या चुकला तू. सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती आहे तुमची? एक आहे. तुमचं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक दोन. जर आता हे लक्षात ठेवा, सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती? एक आहे. शून्य नाही आहे, शून्य नैसर्गिक संख्याच नाहीये. जसं संतोष भाऊची शून्य गर्लफ्रेंड ना, तर मग ते नाहीच येत. अहं. मग शून्य नैसर्गिक संख्या या ठिकाणी नाहीये. ओके झालं, चला चलो काय नाही, हे काय हे होणार आहे, हे डायरेक्ट तुम्हाला भेटून जाईल, लिहायची गरज नाहीये. आगे जाते. मैं वो रंग हूँ जो चढ़ के कभी छूटे ना मन के, प्यार होने लगे. दोन नंबरला येतं या ठिकाणी तुमचं. हे भेंडी काय होतं रे, हे काय होतं साईट, अरे काय होतं ये परत आहे top flip save G move to clone, इसका अर्थ क्या होता है यार, इसका भी नहीं पता. मूव टू नहीं, इसका भी नहीं पता. नवीन नवीन सोड जाऊ दे. आता त्याच्यानंतर पूर्ण संख्या, हे बघा सर्वात अगोदर आपण ठिकाणी बघितलं नैसर्गिक संख्या, आता पूर्ण संख्या. पूर्ण संख्या म्हणजे काय माहितीये का, या ठिकाणी फक्त एक विषय होतो की यांची जी काही सुरुवात आहे ना, यांची सुरुवात तुमची शून्यापासून होते. सर्वात सर्वात लहान सर्वात लहान पूर्ण संख्या तुमची शून्य. नैसर्गिक संख्यामध्ये काय होतं की सर्वात लहान तुमचं एक होता आणि या ठिकाणी तुमचं सर्वात लहान शून्य, बस जास्त काहीच नाही. नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्या सेम आहेत, फक्त यांच्यामध्ये काय आहे, पूर्ण संख्येमध्ये फक्त शून्य ऍड ऑन होतं, बस. पूर्ण संख्येमध्ये फक्त शून्य ऍड ऑन होतो, याच्याशिवाय दुसरं काहीच नाही. चला बाकी काय माहिती बघा, शून्य एक दोन तीन या संख्यांना पूर्ण संख्या म्हणतात. ओके, त्याच्यानंतर पूर्ण संख्या डब्ल्यू अक्षर दाखवतात, काही विषय नाही. सर्वात लहान पूर्णांक पूर्ण संख्या शून्य, सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती तुमची शून्य, ही गोष्ट ठिकाणी लक्षात ठेवा. आणि सर्वात मोठी पूर्ण संख्या सांगता येते अनंत, काय विषय नाही, बस जास्त काय नाही. मी तुम्हाला आता या ठिकाणी माझ्या माझ्या याच्यात लिहून देतो की पूर्ण संख्येची सुरुवात, हे पाऊस यायला लागला रे, पूर्ण संख्येची सुरुवात शून्यापासून होते. ओके, हा पॉइंट जो आहे ना हा इम्पॉर्टंट है, इसको मैं रेड कलर से ये कर देता. ओके, तुम्हें प्यार से प्यार होने लगेगा जरा अपनी राह. ओके, हे महत्वाचं आहे की शून्यापासून सुरुवात होते, जास्त हे नाही माहित, ही खालची लाईन मी लिहून दिली ती महत्वाची. ओके, पुढचं पेज बघा काय वाईट. ओके, आता आपण पूर्ण संख्या झालं, आता या ठिकाणी आलं पूर्णांक संख्या. काय या ठिकाणी पूर्णांक संख्या. तर पूर्णांक संख्येचा काय विषय बघा. ए भाई भाई पहिला बाहेर बाहेर मी ना आता जस्ट शिकवायला सुरुवात केली, बाहेर पाऊस यायला लागला, म्हणजे असं वाटतं बाहेर जावा. ज्यावेळेस असा पहिला पाऊस होतो ना, पहिला पाऊस पहिला पाऊस आल्यावरती मातीचा जो काय सुगंध येतो ना, असं वाटते, असं मन करतं बघा की ती माती खावावी. काय काय सुगंध येतो. म्हणजे आपण एवढ्या दिवस उन्हामध्ये राहिलो आणि असं पावसाला सुरुवात झाली, ते पावसाचे थेंब ज्यावेळेस पहिल्यांदा जमिनीला टच करतायत, काय तो सुगंध येतोय मातीचा. मी फील करतोय इथून की काय सुगंध येतोय मातीचा. आता बघा पूर्णांक संख्या, आपण नैसर्गिक संख्या बघितली. नैसर्गिक संख्येमध्ये काय दिलं होतं की त्यांची सुरुवात एक पासून होते. त्याच्यानंतर बघितलं आपण पूर्ण संख्या, पूर्ण संख्याचे काय होते की सुरुवात शून्यापासून होते, शून्य ऍड झाला होता. आता बघतो आपण पूर्णांक संख्या. आता या ठिकाणी काय सेम टू सेम शून्य आहे, पण होतं काय माहिती का, शून्याच्या ह्या साईडला उजव्या बाजूला लेफ्ट साईडला काय होतं की मायनस मध्ये बी संख्या त्या ठिकाणी ऍड होत जातात. म्हणजे कसं असतं माहितीये का, या ठिकाणी पेन आहे का वगैरे, या ठिकाणी तुमचं मला कलर चेंज करून व्हाईट येणार की ओके, या ठिकाणी तुमचा शून्य असतो, इकडे तुमचा एक दोन तीन चार पाच असं असतं, आणि इकडे तुमचं मायनस एक मायनस दोन मायनस तीन मायनस चार असं असतं. इकडे या साईडला पॉझिटिव्ह मध्ये आणि या साईडला इकडे निगेटिव्ह मध्ये असं असतं. असं जिथं असतं त्याला आपण पूर्णांक म्हणतो. हे बघा, जर इथून सुरुवात झाली एक पासून तर नैसर्गिक संख्या, शून्यापासून सुरुवात झाली तर पूर्ण संख्या, आणि इकडे या साईडला तुम्हाला निगेटिव्ह बी संख्या दिली आहेत तर पूर्णांक संख्या. नैसर्गिक, पूर्ण आणि पूर्णांक याच्यामधला फरक आहे का तुमच्या लक्षात आलेला असेल तर एवढं काय विचारलं जात नाही, पण विचारलं गेलं पहिले सांगता येत नाही, तर थोडंसं लक्ष मारून घ्या फक्त. ज्या मी तुम्हाला वरचे वर पॉईंट सांगितलं ना की एक पासून सुरुवात, शून्यापासून सुरुवात आणि या साईडला निगेटिव्ह, बस एवढं. हे एवढं मोठं महत्वाचं नाही, दिलंय नाही ते फक्त नजर मारून घ्या. ओके, बघा काय सांगतात एमपीएससी वाल्यांना आलं बिल काय बघा. धनसंख्या, ऋणसंख्या व शून्य या संख्यांना पूर्ण संख्या म्हणतात. त्याचं ओके, शून्य ही मध्यवर्ती पूर्णांक संख्या आहे. पूर्णांक संख्या आय अक्षराने दर्शवतात. सर्वात लहान किंवा सर्वात मोठी पूर्ण संख्या सांगता येत नाही, अनंत आहेत. उजवीकडे संख्या मोठ्या होत जातात, हे बघा उजवीकडे मोठ्या होत जातात आणि डावीकडे या साईडला छोट्या छोट्या होत जातात. ओके, सर्वात मोठी पूर्णांक संख्या आहे एक. ओके, ऍब्सोल्युटली सर्वात मोठी पूर्णांक संख्या आहे या ठिकाणी एक आणि सर्वात लहान पूर्णांक संख्या आहे एक. शून्य हा धन पूर्णांकही नसतो आणि ऋण पूर्णांकही नसतो, म्हणजे हा जो शून्य आहे हा तुमचा प्लस ही नसतो आणि मायनस ही नसतो. आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी लाईट जाण्याची शक्यता आहे, कारण की पावसाला सुरुवात झाली म्हणजे लाईट जाणार. ए भाई मी फोर के मध्ये शूट करतो हे राव, फोर के मध्ये शूट करतोय रे. फोर के मध्ये ना लई मोठा व्हिडिओ तयार होतो डायरेक्ट, चार चार पाच पाच बारा जी बावीस जीबीचा व्हिडिओ तयार झाला, मला तो कट करावा लागणार. चला ओके, एक काम करू का, याचं पार्ट दोन करू का? काय करू यार, ती पण येऊन लागलं यार. चल जाऊ दे, जे जे ते सोड. ओके, इथपर्यंत आलं. कोणतीही पूर्ण संख्यांची बेरीज वजाबाकी गुणाकार पूर्णांक संख्याच असते, नथिंग इम्पॉर्टंट. चला पुढे जाऊया. समसंख्या. आता बघा समसंख्या ज्याला आपण इव्हन नंबर म्हणतो. आता समसंख्यांचे एक बघा, ज्या संख्येला एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतात त्या संख्यांना समसंख्या म्हणतात. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आणि आठ हे अंक असतात ती प्रत्येक संख्या तुमची समसंख्या असते. एकक स्थान म्हणजे काय माहिती आहे का? उदाहरणार्थ ही संख्या आहे थ्री फोर सिक्स. आता या ठिकाणी हे जे आहे हे तिचं एकक स्थान आहे, हे जे आहे हे तिचं दशक स्थान आहे आणि हे तिचं शतक स्थान आहे. हे एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी, दस कोटी अशी सुरुवात होते. म्हणजे इथून तुमची हा भाऊ तुमचा एक नंबरला असतो, इथून तुमची काय सुरुवात होत असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके झालं. हा मग म्हणजे एकक जसं सपोज एकक स्थान या ठिकाणी तुमचा शून्य दोन चार सहा आठ यापैकी कोणती संख्या आली तर ती तुमच्या या ठिकाणी समसंख्या. आता या ठिकाणी आपल्याला तीन संख्या दिल्या, तीनशे शेहेचाळीस तर मी या ठिकाणी घेतलीच बघा. तर मग इथं एकक स्थानी काय आहे तुमची सहा आहे, म्हणजे या ठिकाणी तुमची ही समसंख्या आहे. त्याच्यानंतर काय दिले थ्री एट नाईन झिरो. बघा एकक स्थानी काय दिलंय शून्य दिलंय, शून्य आहे का? हो, बघा या ठिकाणी शून्य आहे, म्हणजे ही संख्या या ठिकाणी आपली समसंख्या आहे. ही संख्या काय आहे आपल्या या ठिकाणी समसंख्या आहे. आलं लक्षात? चला पुढे जाऊयात.
बघा, तर समसंख्यांचे काही गुणधर्म आहेत आपण जे या ठिकाणी बघू. बघा, पहिला गुणधर्म, सर्व समसंख्यांना दोनने निशेष भाग जातो. बघा, कोणतीही समसंख्या असो तिला दोनने भाग जातो म्हणजे जातो, कोणतीही. ओके. त्याच्यानंतर क्रमांगत समसंख्या दोनचा फरक असतो. क्रमांकात असणाऱ्या समसंख्येमध्ये दोनचा फरक असतो. सपोज आता हे बघा, दोन चार सहा आठ, बघा या क्रमांकात समसंख्यात कितीचा फरक आहे? इथे दोनाचा, इथे दोनाचा, इथे दोनाचा. हे बघा सोळा अठरा वीस बावीस, ह्या बी क्रमांकात समसंख्यात कितीचा फरक आहे? दोनाचा. म्हणजे क्रमांकात समसंख्यामध्ये दोनाचा फरक असतो. त्याच्यानंतर कोणत्याही नैसर्गिक संख्येची दुप्पट समसंख्या येते, काही विषय नाही. दोन किंवा जास्त समसंख्यांची बेरीज गुणाकार वजाबाकी ही समसंख्याच असते, नथिंग इम्पॉर्टंट. कोणत्याही समसंख्येत एक मिळवल्यास किंवा वजा केल्यास विषम संख्या मिळते. म्हणजे काय माहिती का, आता कोणतीही समसंख्या, आपण एक काम करू, बावीस तेव्हा सपोज आपण या ठिकाणी हा बावीस घेतला, काय बोलले त्याच्यामध्ये एक मिळवला किंवा वजा केला. सपोज आपण याच्यामध्ये जर एक मिळवला आणि आपण याच्यामधून जर एक वजा केला तर आपल्याला काय भेटते? विषम संख्या भेटते. बावीसात एक एक किती होते? तेवीस, आणि बावीस वजा एक किती होतं? एकवीस होतं. म्हणजे आपल्याला विषम संख्या मिळते, जसं की त्यांनी या ठिकाणी सांगितलं ते बरोबर आहे. ओके झालं. ओके सम झाल्या. आता पुढे जाऊयात. आता विषम संख्या, ज्याला की ऑड नंबर आपण या ठिकाणी म्हणतो, त्या विषम संख्येबद्दल काय दिलंय की ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ हे अंक असतात त्यांना विषम संख्या म्हणतो. जसं की आता आपण समचा पाहिला, समचा काय विषय होता, ज्या संख्येचे शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतात हे तुमचं सम असतात. आता आपल्याला विषमचं दिले, विषमचं काय दिले एक तीन पाच सात नऊ. ज्या संख्येच्या एकक स्थानी हे जे अंक असतात एक तीन पाच पाच सात नऊ, जर हे अंक असले एकक स्थानी, आता एकक स्थान तुम्हाला बोला ना काय असतं, हे अंक जर असले तर ती संख्या तुमची विषम संख्या असते. आता उदाहरणार्थ आपल्याला दोन संख्या दिली, हे बघा पहिली संख्या या ठिकाणी दिली तीन तीन पाच, म्हणजे तीनशे पस्तीस संख्या दिली, त्याच्या एकक स्थानी काय आहे पाच आहे. बघा इकडं हा पाच पाच चालतो, म्हणजे ही तुमची विषम संख्या आहे. आणि दोन नंबरची संख्या आहे तुमच्या ठिकाणी टू फोर नाईन, याच्या एकक स्थानी नऊ आहे, नऊ चालतो का चालतो, म्हणजे ही पण तुमची विषम संख्या आहे. जसं सपोज या ठिकाणी तुम्हाला तीन नंबरला आपण एक संख्या घेतली फोर सेवन वन टू, चार हजार सातशे बारा. आता बघा ज्याच्या एकक स्थानी काय आहे दोन आहे, तर दोन चालत नाही, म्हणजे या ठिकाणी तुमची काय आहे विषम संख्या नाहीये, ही आहे तुमची या ठिकाणी विषम, ही पण या ठिकाणी विषम आणि ही विषम नाहीये, ही काय आहे तुमची या ठिकाणी सम आहे, ही काय आहे सम आहे. ओके, आलं लक्षात.
ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा आला मोठा, पाऊस झाला खोटा. काय मजा यायची, काय बालपण होतं राव ते. आपल्याला म्हणजे पुढच्या गोष्टींची कल्पना नाही, जे काही वर्तमान वर्तमानामध्ये घडतंय त्या गोष्टीचा आपण आनंद घेत होतो. आणि आता असं की कधी मी भरती होतोय, कधी काय होतंय, कधी म्हणजे असं ना, आपण आता वर्तमानामध्ये जगणं सोडलंय. तुम्हीच काय आता आम्ही भरती जर झालो तर आम्ही पुढचा विचार करतो, आता लग्न होईल, म्हणजे जसं आपण ते जवानीमध्ये येतात ना, लागतात आयुष्याचे फुल लागतात, आपण पुढच्या विचारात पूर्ण आपल्या आयुष्याचे लागून जाते राव. खरे यार, बालपण बालपण होतं यार, कसली चिंता नाही, काहीच नाही. मम्मी पप्पा ते कामाला गेले, तिकडे आपण मस्त खेळतोय, पावसात भिजतोय, काय काय जे आलं ते करतोय, काय बी करतोय राव, मस्त जगायचं, काहीच टेन्शन नसायचं. संध्याकाळी मग पप्पा ते यायचे, खायला बनवायचे, जेवण करून झोपून घ्यायचं. काय दिवस होते राव ते. का मोठे झालो यार. लहानपणी असं व्हायचं ना, मी सांगतो माझं बरं का, लहानपणी.